आई मला शूच्या ठिकाणी दुखतंय असं लहानग्या चिमुरडीनं आईला सांगितलं. त्यानंतर आई तिला दवाखान्यात घेऊन गेली आणि कळालं की तिच्यावर रेप झालाय. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडली आहे बदलापूरमध्ये. ही चिमुरडी फक्त तीन वर्षाची होती. तीन ते चार वर्षांच्या दोन मुलींवर त्या शिकत असलेल्या शाळेमध्येच बलात्कार करण्यात आलाय. घटना घडून झाल्यानंतर बारा तासानंतर या प्रकरणात गुन्हा दाखल होतो. स्थानिक आमदार या प्रकरणाची दखल घेत नाहीत, यामुळेच नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात आता बदलापूरमध्ये संताप व्यक्त होतोय. बदलापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे. ही सगळी घटना नेमकी कशी घडली, त्याचे पडसाद बदलापूरमध्ये कशा प्रकारे उमटले, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय मुंबई तक. बदलापूरच्या आदर्श शाळेतील शिशु वर्गात शिकणाऱ्या तीन ते चार वर्षाच्या दोन मुलींवर सफाई कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. यामुळे अख्खं बदलापूर हादरलंय. यापैकी एका मुलीनं जेव्हा आपल्या आईला मला लघवीच्या ठिकाणी दुखतंय असं सांगितलं तेव्हा दवाखान्यात नेल्यानंतर हा सगळा प्रकार समोर आला. या मुलीच्या आईनं दुसऱ्या मुलींना म्हणजे शाळेतील बाकीच्या पालकांना सुद्धा इन्फॉर्म केला आणि त्यानंतर कळालं की एक नाही तर दोन मुलींवर हा लैंगिक अत्याचार झालाय. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा पालकांना हे सगळं कळालं आणि पालक जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेले, जेव्हा पालक गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले तेव्हा बारा तासानंतर या प्रकरणाची दखल घेण्यात आली. शाळेमधले सी सी टी व्ही सुद्धा बंद होते असं सांगण्यात आलंय. या सगळ्यानंतर सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होतीये. ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी जयेश वाणी यांनी लिहिलेली ही पोस्ट आहे. या पोस्टमध्ये त्यांनी अंगावर शहारे आणणाऱ्या सगळ्या घटनेचं वर्णन केलेलं आहे. ते नक्की काय म्हणाले ते पाहूयात. ए आई मला शूच्या जागी मुंग्या चावतायत, हे वाक्य आहे एका तीन वर्ष आठ महिन्याच्या मुलीचं. आईनं दवाखान्यात नेल्यावर कळालं की शाळेतल्या अक्षय शिंदे नावाच्या दादाने चिमुरडीच्या अजाणतेपणाला त्याच्या वासनेचं बळी बनवलंय. बदलापूरच्या या शाळेचं नाव आहे आदर्श विद्यालय. आरोपीचा हिंस्त्रपणा इतका भयानक की पीडित चिमुरडीच्या आतड्यांपर्यंत दुखापत झाली. इतकी जुनी आणि कधी काळी राम पातकरांसारख्या ज्येष्ठ भाजप नेत्याने अध्यक्षपद भूषवलेली संस्था असूनही संस्थेमध्ये साधे सीसीटीव्ही काम करत नाहीत. संबंधित मुलीचं मेडिकल पालकांनी करून घेतलं. शाळेने तक्रार मिळूनही तोंड बंद ठेवलं होतं. हा काय प्रकार आहे? माणूसपणाची लाज वाटायला हवी. निर्घृण, पाशची आणि अमानवी बाकीही अनेक डिटेल्स आहेत. पोलिसांनाही विनंती, लपवाछपवी बंद करा. पत्रकारांना, सामाजिक कार्यकर्त्यांना या प्रकरणाची माहिती द्या. या चिमुरड्या विद्यार्थिनींसोबत ज्या सफाई कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केला त्या अक्षय शिंदे नावाच्या आरोपीला पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. शाळेमध्ये सफाई कर्मचारी म्हणून तो काम करत होता. या प्रकरणामध्ये दडपशाहीचा आरोप ज्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांवर होतोय, ज्या पोलिसांनी बारा तास उलटले तरी सुद्धा बारा तासानंतर कारवाई केली, त्यांची सुद्धा बदली करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शाळा प्रशासनाने मुख्याध्यापिका, त्याचबरोबर ज्या सेविकांवर, ज्या शिक्षिकांवर जबाबदारी होती या सगळ्या मुलांवर लक्ष ठेवण्याची, त्यांना सुद्धा निलंबित करण्यात आलेलं आहे. तडकाफडकी त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. या सगळ्या घटनेचा सर्व स्तरातून निषेध करण्यात येत आहे. शाळेच्या गेटवर मोठ्या संख्येने पालक असतील, त्याचबरोबर स्थानिक नागरिक जमलेले आहेत. पालकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये रोष व्यक्त होतोय. आमच्या मुलांच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न पालकांकडून उपस्थित होतोय. आरोपीला फाशीची शिक्षा द्या, आरोपीला तात्काळ शिक्षा द्या अशी मागणी या सगळ्या जे पालक आहेत त्यांच्याकडून होतोय. बदलापूरकरांकडून मोठ्या प्रमाणामध्ये संताप व्यक्त होतोय. आपण जर बघितलं तर आज ज्या बदलापूर स्टेशनवर मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळाली, ट्रेन सुद्धा थांबवण्यात आल्या होत्या. या सगळ्या प्रकरणाची दखल घेण्यात यावी, या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, याच सगळ्या मागण्यांसाठी जे आहे ते बदलापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि आरोपीला फाशी व्हावी हीच मागणी एकूण पालक आणि स्थानिक नागरिक करत आहेत. एकूणच जर आपण बघितलं तर कोलकात्यामध्ये डॉक्टरचा जो अमानुष पद्धतीने लैंगिक छळ करण्यात आला, त्यानंतर तिची हत्या करण्यात आली. या सगळ्या घटनेनं अख्खा देश हादरला असताना आता मुंबईजवळ असलेल्या या बदलापूरमध्ये फक्त तीन ते चार वर्षांच्या दोन मुलींवर बलात्कार केल्याची ही घटना घडलेली आहे. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथल्या पोलिसांनी या प्रकरणाची व्यवस्थित दखल घेतलेली नाहीये, शाळा प्रशासनाने या प्रकरणाची व्यवस्थित दखल घेतली नाही, तिथले स्थानिक आमदार जे होते त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलं नाही. बारा तासानंतर पालकांकडून ताटकळत ठेवल्यानंतर या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल होतो आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर निलंबित करण्यात येतं मुख्याध्यापिका वगैरे यांना. पण एकूणच आपण बघितलं तर या सगळ्या घटना कधी थांबणार, आरोपीला कठोरात कठोर शिक्षा कधी मिळणार, हे सगळे जे प्रश्न आहेत ते या सगळ्या प्रकरणामध्ये अनुत्तरितच आहेत.